आणि त्यामुळे मला वाटतं आजचं कामकाज आपण इकडेच थांबूया. आणि
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, एक मिनिट, एक मिनिट.
नाही आपण नाही आशिषजी नाही, हे काय थांबणार नाही, असाच अर्धा तास जाणार. आपण एक लक्षात घ्या, आपल्याला एक सत्तावीस ला भरती आहे. बघा, मी एक वाजून पाच मिनिटांनी कुठच्याही परिस्थितीत सभागृह तहकूब करणार.
ना अध्यक्ष महोदय, खरं आहे की आपण म्हणतो आपल्या मताशी आम्ही काही प्रमाणात का असेल आपण सहमत आहोत, आपला तो निर्णय. अध्यक्ष महोदय,
भरती काय, भरती तहकूब करता येत नाही.
म्हणजे आपण म्हणालात त्याप्रमाणे या सगळ्या परिस्थितीमध्ये खरं सांगतो तर थोडासा विषय असा आहे की तीनशे मिलीमीटर पावसाची नोंद झाल्याचं म्हणतात. तीनशे मिलीमीटर म्हणजे एकूण पावसाच्या दहा टक्के पंधरा टक्के पाऊस होतो मुंबईकरांचा. तीनशे मिलीमीटर म्हणजे बाराशे पंचवीस वीस टक्क्याच्या जवळपास, कारण बाराशे ते चौदाशे मिलीमीटर पाऊस मुंबईत नेहमी होतो. हे अति थोडासा फुगवून सांगितलं आहे, जाऊ दे ते मला त्याच्याबद्दल पण अडचण नाही. फार तर एकशे वीस मिलीमीटर पावसाची नोंद झाल्याची मी माहिती घेतली म्हणून मी इथे सांगतोय. एवढ्याशा कमी पावसामध्ये जर अशी परिस्थिती होत असेल आणि ते झाली त्याबद्दल काही आता बोलायची गरज नाही. सगळीकडे पाणी पाणी दिसतोय, ही सुरुवात आहे. अजून महाराष्ट्रामध्ये इतर भागात पावसाची सुरुवात पण झाली नाही आणि अशा स्थितीमध्ये मुंबईमध्ये विशेष करून जी आत्ताची परिस्थिती आपल्याकडे झालेली आहे, म्हणजे तो नेहमीचाच परिसर आहे, दादर, हिंदमाता वगैरे वगैरे या सगळ्या माटुंगा, भांडूप, अंधेरी ही सगळी परिस्थिती आहे. आणि आता तर खरं म्हणजे लोकांच्या सुरक्षिततेचा संबंध इथे येतो. त्या ठिकाणी त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं हालचाल करणं सरकारला पण वेळेची मिळाले पाहिजेत, वेळ मिळाले पाहिजेत. आणि डिझास्टर मॅनेजमेंटचं काम ते सगळं अलर्ट मोड वगैरे वगैरे आहेत, पण त्यामध्ये त्यांनाही वेळ मिळावा आमची सगळ्यांचीच इच्छा आहे. माझी एक आपल्याला विनंती आहे की आजचा दिवसभराचं कामकाज गेलेलं आहे. बघा, एकूणच सत्ताधाऱ्यांचे प्रस्ताव, विरोधकांचं उत्तर, सत्ताधाऱ्यांवर चर्चा, पुन्हा येणारा उद्याचा प्रस्ताव आणि पुन्हा अंतिम आठवडा, हे चार प्रस्ताव सगळे पेंडिंग असणार आहे. मला आपल्याला हो, एक मिनिट हो प्रभूजी, चारही प्रस्ताव आता आपल्यावर त्याच्यावर कुठलीच चर्चा झाली नाही. पुन्हा आपले विभागवार चर्चा आहे, त्याबद्दल सुद्धा आपल्याला सगळ्यांना वेळ पाहिजे. माझी विनंती अशी आहे, आपल्या माध्यमातून बीएससी मध्ये ठरणार एक दिवस तरी अधिवेशन वाढवावं लागेल, कारण एक दिवस पूर्णतः निवडणूक आहे विधान परिषदेची, बारा तारीख आपल्याला बारा तारखेला मतदान आहे. त्या दिवशी सुद्धा काही फार काही कामकाज होणार नाही, सगळीकडे आपण त्या व्यस्त असणार आहे, कारण निवडणूक ठरली आहे. म्हणून आपणही आम्हाला आश्वस्त करावं की बीएससी मध्ये जावंच लागेल, पण या संदर्भातली बीएससी मध्ये चर्चा करून आपण सकारात्मक हे निर्णय घ्यावा अशी माझी आपल्याला विनंती आहे. म्हणूनच मी हे रेकॉर्ड आणलंय.
माननीय अध्यक्ष महोदय, केवळ सभागृहाला थोडी प्राथमिक माहिती व्हावी म्हणून मी सांगतो की काही पाऊस रात्रीपासून पडतो आहे, त्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दोनशे सोळा पॉईंट पाच मिलीमीटर पाऊस चोवीस तासात पडला. जवळपास तीनशे चौऱ्याहत्तर जणांना तिथे सुरक्षित स्थळी आपण हलवलेलं आहे. रायगड जिल्ह्यामध्ये पंच्याण्णव पॉईंट सहा मिलीमीटर पाऊस पडला आहे. मुंबईमध्ये कुलाबा या भागामध्ये त्र्याऐंशी पॉईंट आठ मिलीमीटर आहे, पण सांताक्रूजमध्ये दोनशे सदुसष्ट पॉईंट नऊ मिलीमीटर एवढा पाऊस पडलेला आहे चोवीस तासात. त्याच्यामुळे प्रचंड अशा प्रकारची अतिवृष्टी आहे. मुंबई उपनगर सखल भागात पाणी साचल्याच्या घटना झाल्या आहेत. सायन कुर्ला चा जो काही रेल्वे ट्रॅक आहे तो पाण्याखाली होता, आता त्यातलं पाणी बऱ्यापैकी काढण्यात आलेलं आहे. चुनाभट्टी येथे पाणी साचल्यामुळे हार्बर लाईन जी आहे ती मात्र बंद आहे, आता तेही पाणी काढण्याचं काम चाललेलं आहे. सेंट्रल लाईनवर रेल्वे वाहतूक सुरू आहे, आता ती बऱ्यापैकी आली आहे, पण पंधरा मिनिटं ती लेट चाललेली आहे. मुलुंड तसेच नाहूर इथे पाणी साचल्याने फास्ट सेवा जी आहे ती प्रभावित झालेली आहे. महालक्ष्मी एक्सप्रेस अंबरनाथ इथे थांबवण्यात आली होती. त्याच्यानंतर मला असं वाटतं ठाण्याला देखील काही रेल्वे थांबवण्यात आल्या होत्या. वेस्टर्न रेल्वे जी आहे ती देखील पंधरा मिनिटं विलंबाने चाललेली आहे, अर्थात स्लो लोकल, फास्ट लोकल नाही. त्यानंतर साधारणपणे सकाळपर्यंत कुठे खूप मोठी हानी अशा प्रकारचे काही या ठिकाणी नोंद झालेली नाही. तथापि काही प्रमाणात, किरकोळ प्रमाणात काही ठिकाणी हानी झाल्याचं आपल्या लक्षात येत आहे. आणि मुंबई, मुंबई उपनगर, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे या सगळ्या भागामध्ये पुन्हा पावसाचा इशारा देण्यात आला आहे. काही भागामध्ये ऑरेंज अलर्ट आपल्याला देण्यात आलेला आहे. आणि जसं आपण सांगितलं की मुंबईमध्ये जेव्हा अतिवृष्टी आणि हाय टाईड या दोन्ही एकत्रित येतात त्यावेळी शेवटी मुंबई हा आपल्याला माहिती आहे की बेटाचा भाग आहे, त्याच्यामुळे पाणी आपल्याला मुंबईचं समुद्रातच त्याचा निचरा आपण करतो. हाय टाईड ज्यावेळेस येतो त्यावेळेस त्याचा निचरा होऊ शकत नाही, त्यामुळे मुंबईमध्ये पाणी साचण्याची घटना मोठ्या प्रमाणात होते. तशाच प्रकारची परिस्थिती आहे. अद्याप तरी अशी स्थिती आलेली नाही, पण जे काही फोरकास्ट दिलेला आहे, कारण आता आपण सांगितलं एक वाजून सत्तावीस मिनिटांनी हाय टाईड सुरू होतोय आणि ऑरेंज अलर्ट प्रमाणे जर पाऊस पडला किंवा मोठ्या प्रमाणात जो पाऊस पडतोय तर त्या ठिकाणी निश्चितपणे अडचणीची स्थिती येऊ शकते. आणि आज मला असं वाटतं सदस्य देखील या ठिकाणी पोहोचू शकलेले नाहीत, बरेचसे अधिकारी देखील पोहोचू शकलेले नाहीत, वेगवेगळ्या ठिकाणी लोक अडकलेले आहेत. मला असं वाटतं आपण जो निर्णय या ठिकाणी सांगितलेला आहे तो किमान कर्मचाऱ्यांच्या बाबतीत तरी तो योग्य असेल, कारण शेवटी खूप दूरपर्यंत त्यांना सगळ्यांना जावं लागतं. आणि बाकी जी काही विरोधी पक्षनेत्यांनी मागणी या ठिकाणी केली आहे, माननीय मुख्यमंत्री नाही आहेत, माननीय मुख्यमंत्र्यांच्या कानी आपण टाकू आणि त्या संदर्भात सगळे मिळून योग्य तो निर्णय घेऊ.
महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी संपूर्ण माहिती दिली. माझे दोन तीन सूचना आणि विनंती अध्यक्ष महोदय. फोर पॉईंट फोर मीटरची ही भरती प्रस्तावित आहे. अध्यक्ष महोदय, तेव्हा जर पाऊस पडला तर फोर पॉईंट फोर मीटरच्या भरतीने जे होईल त्याच्याबद्दल आपण इथे भीती व्यक्त करतो आणि ती योग्य आहे. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आपल्याला ही आहे की मुंबई शहरापुरता तरी सगळे आपण निवडणुकीत मुंबईतले सर्व पक्षी असो, निवडणुकीमध्ये बिझी स्वाभाविक होतो. छोट्या नाल्यांची, स्टॉर्म वॉटर ड्रेनची, मेजर नाल्यांची साफसफाईच्या वेळेला स्वाभाविकता सगळे जनप्रतिनिधी निवडणुकीच्या कामात बिझी असताना कॉन्ट्रॅक्टरांनी सपाट लावलेला आहे, काही केलेलं नाही अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, या वेळेला त्यातला गाळ काढलेला सुद्धा नाल्यात परत गेला. आणि अध्यक्ष महोदय, मुंबईला ही स्थिती या विषयात माझी आपल्याला विनंती आहे. आता बघा, अंधेरी सबवे बंद होता, मिलन सबवे काही काळ बंद होता, कुर्ला चुनाभट्टी अध्यक्ष महोदय हिंदमाताला टँक बांधली बंद होता, मिलन सबवेच्या इथे टँक बांधली बंद होता.
चर्चा घेऊ. ठीक आहे आशिषजी, आपण चर्चा घेऊया याच्यावर.
त्यामुळे अध्यक्ष महोदय, माझी विनंती अशी आहे की या कंत्राटदारांच्या वर कारवाईच्या साठी अगोदर श्वेतपत्रिका आपण मागा, नाहीतर मुंबई शहरात वारंवार असं होईल अध्यक्ष महोदय.
ठीक आहे. सभा सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. मंगळवार दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता सभागृहाची बैठक भरेल.